नवराष्ट्र माता उत्सव दोन हजार पंचवीस नावच इतकं छान आहे. नवराष्ट्र ह्या हा ऑप्शन जो आहे नवरात्रला, तर ते अतिशय सुंदर आणि अतिशय छान असा हा उपक्रम इथे आज तुम्ही राबवत आहात. तर हा हे जे ऑप्शन आहे, हा पर्याय आहे किंवा मॅडमच्या भाषेत हा जो फाटा आहे, तर हा खूप पूर्वीपासून खरं व्हायला पाहिजे होता, जो आता असं म्हटलं जातं की बेटर डिले दॅन नेवर. तर जरी उशीर झाला असेल तरी आज आपल्यासमोर ह्या ज्या नऊ महिला आल्या होत्या, महिला बनून आल्या होत्या बालिका, तर त्यांना आजचा हा जो उपक्रम आहे कदाचित पुढे त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना त्या त्या त्यांनी आज जो जो काही रोल प्ले केलेला आहे त्या रोल प्रमाणे बनवेल अशी आपण आशा करूया, आशा करूया. कारण सावित्रीबाई कोण होत्या, त्यांनी जी वेशभूषा केली, किंवा सविताताई कोण होत्या ती वेशभूषा असेल, नंतर महामाया, प्रजापती, सावि नंतर साळवे, हां मुक्ताबाई साळवे, म्हणजे ह्या सगळ्या ज्या भूमिका त्यांनी आज इथे केलेल्या आहेत तर त्या कोण होत्या ॲटलिस्ट एवढा तर विचार त्या छोट्या छोट्या बालिकांच्या मनामध्ये आला असेल की आपण आज काय बनलो. मी ज्यावेळेस म्हणते मी अहिल्या बोलते, मी सावित्री बोलते, मी मुक्ता बोलते, मी महामाया बोलते, असं ज्या ज्या वेळी असं स्वतः त्या स्वतःला म्हणतात तर त्यावेळेस ती भूमिका, ती वेशभूषा आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथे असं दाखवून देतात की ती कोण होती, हा प्रश्न त्यांना निश्चितच पडेल आणि त्याचं वाचन किंवा त्याचा जो काही संग्रह असेल त्या त्या करतील आणि पुढे महिला जी आज सक्षम होत चाललेली आहे तर ती अजून जास्त प्रमाणात सक्षम होईल असं मला वाटतं. तर हा उपक्रम करताना संयोजकांनी जे काही त्या बालिकांना आज भूमिका दिल्या होत्या, सगळ्यात सुंदर कार्यक्रम जर म्हणाल तर तो झालेला आहे आमच्या वक्त्यांपेक्षाही. कारण इथे झालं असं आहे की आम्ही तिघेही म्हणजे प्रमुख पाहुणे आणि वक्ते जर म्हटलं तर तिघेही वकिलांना बोलवलंय आणि वकिलांना कायद्याशिवाय दुसरं काही बोलता येत नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे आपण आपण अंबादास सरांच्या भाषणातून ते ऐकलं की त्यांनी फक्त कायदा सांगितलेला आहे. मॅडमकडनं पण आपण जर बघितलं तर महिलांसाठीचा कायदा म्हणजे महिलाच सगळं करणार का असा त्यांनी तो आज प्रश्न इथे उपस्थित केलेला आहे. आणि मग म्हणून मग मला असं वाटतं की आज हे जे आम्ही बोलतो आहोत तर त्याला जरी महामायांचं जो काही कालावधी आहे गौतम बुद्धांना जन्म देतानाचा, जन्म दिल्यानंतरचा कालावधी जो आहे महामायांचा तो फक्त सात दिवसांचा जरी असला तर त्यांची जी जननी म्हणून एका महापुरुषाला जन्म देण्याची जी जन्मदात्री आहे तर ती जर नसती तर एवढा मोठा महापुरुष आज आपल्याला भेटला नसता असं मला वाटतं. आणि त्यांचा जो धर्म आहे किंवा गौतम बुद्धांनी जो धम्म आपल्याला दिलेला आहे त्या धम्माचा विचार करून बाबासाहेबांनी इथे जी त्यांची प्रतिमा स्थापन केलेली आहे ती केवळ ह्याच्यासाठीच होती की गौतम बुद्धांना अपेक्षित जो समाज किंवा गौतम बुद्धांना अपेक्षित जो महा मानव मानव जो आहे तो प्रत्येक मानव तयार झाला पाहिजे. मग गौतम बुद्धांना अपेक्षित कसा मानव होता तर सर्वात पहिले जर बघितलं तर गौतम बुद्धांनी सांगितलेलं होतं जेव्हा त्यांनी संघ स्थापन केलेला होता त्या संघामध्ये महाप्रजापती ज्यावेळेस त्यांना म्हटल्या होत्या की या संघामध्ये भिक्षुणी होण्याचा अधिकार मलाही पाहिजे, तर त्यावेळेस थोडासा संकोच गौतम बुद्धांना वाटला होता की मी कसं काय स्त्रियांना.
ह्याच्यामध्ये घेऊ की त्या काळामध्ये स्त्री पुरुष समानता नव्हती, स्त्री पुरुष हा भेदच होता. आणि अशा काळामध्ये मी महाप्रजापतीला जर संघामध्ये घेतलं तर मला सगळीकडनं विरोध होईल. आणि तरी देखील त्यांनी ही स्त्री पुरुष समानता हा जो विरोध आहे हा विरोध पत्करून आणि महाप्रजापतीचा जो काही संघामध्ये येण्याची जी आशा होती, आकांक्षा होती, जी जिद्द होती ती पूर्ण करण्यासाठी गौतम बुद्धांनी महाप्रजापतींना संघामध्ये पहिल्या भिक्षुणी होण्याचा मान दिला आणि त्यांना संघामध्ये त्यांना भिक्षुणी संघ स्थापन करण्यासाठी प्रवृत्त केलं. तर हे हे कार्य जे आहे, हा क्रांतिकारी विचार जो होता की स्त्री पुरुष समानता आणणं, तर ही समानता डॉक्टर बाबासाहेबांच्या आधी, महात्मा फुलेंच्या आधी पंचवीसशे वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी आणलेली आहे. ही स्त्री पुरुष समानता झाली पाहिजे. त्याच्यानंतर यशोधरा जर आपण बघितली तर यशोधरा ही सिद्धार्थ गौतमाची पत्नी. राहुलला जन्म दिल्यानंतर जेव्हा गौतम बुद्धांना वाटलं की जगामध्ये किंवा समाजामध्ये खूप दुःख आहे आणि या दुःखाचं कारण काय, तर ते शोधण्यासाठी त्यांना असं सतत वाटत होतं की पुरुष जन्माला येतो, त्याचा मृत्यू होतो, नंतर त्या मृत्यूनंतर बाकीच्यांना दुःख होतं, हे दुःख का होतं हे ज्यावेळेस त्यांना असं वाटलं की मला हे शोधलं पाहिजे. ते एक राजकुमार होते, तेवढा सगळा राजगृह सोडून ते ज्यावेळेस हे शोधण्यासाठी निघाले तर ते घर सांभाळण्याची जी जबाबदारी सांभाळली ती यशोधरेने सांभाळली होती. की हा संयम, हा संयम की गौतम बुद्ध सिद्धार्थ गौतम घराच्या बाहेर निघून गेल्यानंतरही मला हे घर सांभाळावं लागेल, हा संयम त्यांनी पाळला. म्हणजे ही स्त्रीमधले जे गुण आहेत, महाप्रजापतीचा जो संघर्ष होता किंवा तिची जी आकांक्षा होती, हा स्त्रीमधला पहिला गुण होता. दुसरा गुण होता संयम. जेव्हा गौतम बुद्ध स्वतः म्हणजे सिद्धार्थ गौतम घर सोडून गेले त्याच्यानंतरही त्यांनी जो संयम पाळला, हा दुसरा संयम म्हणजे हा स्त्रीमधला दुसरा गुण. तिसरा गुण म्हणजे राहुलचं संगोपन करणं, सिद्धार्थ गौतम नसताना त्याचं संगोपन करणं म्हणजे संगोपनाचा हा तिसरा गुण. स्त्रीमध्ये हे सगळे गुण जर बघितले, जसं मॅडम म्हणाल्या की स्त्रीच फक्त सगळं करते, तिला स्वयंपाक येतो, तिला सगळ्या गोष्टी, हे कुठे लिखित नाहीये, पण स्त्रीमधल्या जर कला, त्यांच्यातील जर गुण बघितले तर ते गुण प्रत्येक पुरुषांमध्ये नाहीयेत. जननी जिला म्हटलं जातं ती जननी पुरुष कधीच होऊ शकणार नाहीये, तेवढे पेशन्स त्यांच्यामध्ये कधीच येऊ शकणार नाहीये. तर ती जी ती जी ते जे गुण आहेत हे स्त्रियांमध्ये असल्यामुळे स्वतःहून स्वीकारलेल्या या जबाबदाऱ्या आहेत. एक घर सांभाळणं, ज्यावेळेस ती स्त्री एक घर सांभाळते तेव्हा ते घर शिक्षित होतं, म्हणजे स्त्री जर शिकली तर एक घर शिक्षित होतं आणि घर शिक्षित झालं म्हणजे समाज सुधारतो. अशा पद्धतीने स्त्रीचा जर सन्मान केला, स्त्रीला जर सन्मान दिला तर सगळा समाज हा महान होतो असं मला म्हणावं असं वाटतं. कारण आणि इथे जे कार्यक्रम आपण आज हा करतो आहोत तो नवराष्ट्र माता सन्मान, मी म्हणेल हा उत्सव नसून हा एक सन्मान आहे सर्व स्त्रियांचा, आणि तो आपण उत्सवाच्या रूपाने इथे करतो आहोत. तर मला सांगा, नवरात्रामध्ये आपल्यापैकी सगळ्या महिला, म्हणजे आपल्याच नाही, आपल्या जेवढ्या अठरा पगड जाती आहेत त्यापैकी सगळ्या महिला नवरात्र उत्सवामध्ये जशा जशा वेशभूषा असतात, पहिला दिवस पांढरा, दुसरा दिवस लाल, तिसरा दिवस हिरवा, चौथा दिवस पिवळा रंगाच्या साड्या.
अशा पद्धतीने घालतात आणि त्या पद्धतीने तो साजरा करतात. पण मला असं विचारावं असं वाटतं बऱ्याच जणांना की हे जे कलर त्यांनी विभागून विभागून घेतले, या देवीला हा कलर, दुसऱ्या दिवशी हा कलर, तिसऱ्या दिवशी हा कलर, हा कलर कुठे लिहिलेला आहे? कोणत्या धर्मग्रंथात दिला की ही देवी हा कलर घालायची आणि मग त्या दिवशी हा सण साजरा केला जात होता? मग हे हे कशासाठी करण्यात आलेलं आहे? तर हे फक्त स्त्रियांना नटण्यासाठी, त्यांना फक्त तो उत्सव त्या दिवशी साजरा करण्यासाठीचा आहे. पण त्याच्यामध्ये आपला इतका सहभाग असतो की आपण सगळे मिळून तो सण साजरा करतो, त्याच्यामध्ये सहभागी होतो. तिथे कुठल्या देवीने स्त्री शिक्षणासाठी म्हणा, स्त्री समानतेसाठी म्हणा, स्त्री हक्कासाठी म्हणा कुठली भूमिका बजावली ती जर विचारलं तर कोणाकडे याचं उत्तर नाहीये. दुर्गा मातेने काय केलं, का दुर्गा बनली, कालिका माता का कालिका माता बनली, हा जर इतिहास आपण बघितला तर त्यांचे जर इतिहास बघितले तर हा पुरुषांचा किंवा राक्षसांचा नायनाट करण्यासाठी देव्या जन्माला आलेल्या आहेत. पण जे महापुरुष होऊन गेलेले आहेत, ज्या महामाता होऊन गेलेल्या आहेत, त्यांचा मात्र विसर सगळीकडे पडतो. आणि हेच समाजाला अपेक्षित होतं की स्त्री ही शिकली नाही पाहिजे. तिला जर सावित्रीबाई कळली तर ती सावित्रीबाईंसारखी बनेल आणि समाज सुधारक होईल. ती जर अहिल्या होळकरांसारखी बनली तर ती एवढे मंदिरं बांधेल, इतिहास ती बनवेल. हे समाजाला अपेक्षित नाहीये. आणि म्हणून ह्या ज्या नवराष्ट्र, ह्या ज्या नवमाता आहेत यांना दाबण्याचा प्रयत्न म्हणजे नवरात्र उत्सव आहे. त्या जेव्हा दबल्या जातील तेव्हा नवरात्र उत्सव साजरा होईल आणि त्या दिवशी फक्त साड्या घालणे, नटणे ह्याच्या व्यतिरिक्त महिलांच्या डोक्यात दुसरा कुठलाही विचार राहणार नाही. मी बरेच वेळा बघते समाजामध्ये की नवरात्र उत्सव आला की घट बसवले जातात. घट बसवणं म्हणजे काय, तर एक धान्य असतं, ते धान्य ते नऊ दिवस मोठं करतात आणि दहाव्या दिवशी जाऊन ते धान्य सोडून देतात पाण्यामध्ये म्हणा कशामध्ये. ही एक त्याच्यातूनही घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की स्त्री ही घरामध्ये सुद्धा अन्न उगवू शकते. हे मात्र कोणी त्याच्या मागचं कारण कोणी सांगत नाहीये की स्त्री ज्यावेळेस एखादं कुठलंही कार्य तिने जर हातात घेतलं तर ती त्याच्या त्या बीजातून सुद्धा किती मोठं रोप किंवा किती वटवृक्ष बनवू शकेल. हे मात्र तिला न सांगता तिला फक्त नऊ दिवस त्याच्यामध्ये तिच्या उपास तपास करायला लावायचे आणि तिला त्याच्यामध्ये त्याच्यातच राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी म्हणजे नवरात्र उत्सव हा केला जातो. आणि त्याला आपण हे जो ऑप्शन दिलेला आहे, बऱ्याच वेळा आमच्याकडे आमच्या जवळच घराच्या जवळच मी सकाळी खांडेकर सरांशीही बोलली की चर्च आहे. आज जर तुम्ही बघितलं तर शनिवार, रविवार आणि सोमवार तीनही दिवस चर्चमध्ये प्रचंड गर्दी असते. त्या प्रचंड गर्दीमध्ये फक्त तो त्यांचा एकच समाज नसतो, तर त्याच्यामध्ये सगळ्या समाजातील स्त्रिया पुरुष असतात. कशासाठी? कारण तिथे चर्चमध्ये त्या दिवशी गेल्यानंतर तुमच्यावर इतका प्रार्थनेचा दबाव आणला जातो की तुमच्यातील जे काही विकार आहेत, तुमच्यामध्ये जी काही भूतांनी काय भूताखेतांनी किंवा बाहेरची काय करणी बाधा झालेली आहे ती दूर होते. हे असं तिथे सांगितलं जातं, जोर जोरात बोलल्या जातं. मी हे बघण्यासाठी खास जाऊन आलेली आहे, इथे नाही मी मुंबईला जाऊन आलेली आहे की काय एक्झॅक्टली चालतंय यांच्याकडे. तर त्या त्या प्रेयरच्या दरम्यान किंवा त्या प्रार्थनेच्या दरम्यान असे छान बॉटल्समध्ये पाणी भरलेलं असतं आणि सगळ्यांच्या अंगावर ते शिंपडल्या जातं. का? तर ते पवित्र पाणी आहे आणि त्या पवित्र पाण्यामुळे तुमचे विकार दूर होणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या समाजातल्या बऱ्याचशा आमच्या जो महिला वर्ग आहे त्यांचं म्हणणं होतं की हे बंद झालं पाहिजे. का बंद झालं पाहिजे? कारण त्यांनी ट्रॅफिक वाढते, लोक भरपूर येत आहे आणि इथे अंधविश्वास जास्त वाढत चालला आहे. तर त्यांना माझं त्याही वेळेस हे उत्तर होतं की आपण ते काय करतायत हे बंद केल्यापेक्षा आपण त्यांना एक दुसरा पर्याय देणं खूप महत्वाचं आहे. आपण ते त्या महिला ज्या तिथे जात आहेत त्यांना वाटतंय की येशू ख्रिस्त असतील किंवा मदर मेरी असते की ह्याची मी ज्यावेळेस पूजा करते किंवा प्रेयर करते त्यावेळेस माझ्यावरील सगळे जे विकार आहेत ते दूर होतात. तर तसा ऑप्शन द्या. त्याच्याही पेक्षा सुंदर ऑप्शन तथागत गौतम बुद्धांनी दिलेला आहे आणि तो सर्व महामानव सगळ्या मानवजातीसाठी दिलेला आहे. तो केवळ एका समाजासाठी नाहीये. तो आपल्यापैकी जर कोणी विपश्यना केलेली असेल तर ती विपश्यना हा त्यातला सगळ्यात मोठा मार्ग आहे जो गौतम बुद्धांनी दिलेला आहे. तुम्ही जर विपश्यना जर करायला गेलात त्या दहा दिवसामध्ये विपश्यना कशी करायची, त्याच्यामुळे काय होतो, जर हे दहा दिवस जरी आपण शिकून आलो विपश्यना की कशा पद्धतीने करायची आहे तर आपल्या शरीरातले जे काही विकार आहेत, आपल्यावर काय करणीबाधा झाल्या असतील, काय अंधविश्वास असेल बाहेर समाजामधला, तो ऑटोमॅटिक दूर होतो. कारण गौतम बुद्धांचा जो धम्म आहे तोच हा आहे की फक्त स्वतःच्या अंतर्मनात बघा. गौतम बुद्ध म्हणतात अत्तदीप भव, स्वतः स्वयं दीप व्हा, स्वतःचा दीप स्वतः प्रज्वलित करा. आणि हे ज्यावेळेस गौतम बुद्ध सांगतात तर हे अति सोयीने हे दाबल्या जातं, सोयीने हे दूर केलं जातं आणि आपल्या पुढे नटणं मुरडणं हा स्त्रीचा अलंकारच आहे, पण तिला काय आवडतं हेच फक्त समाजाने ओळखलं आणि तिला तेवढंच देण्याचा प्रयत्न केला. कारण मी जसं पहिले म्हटली की स्त्री शिकली की समाज शिकणारच आहे, कारण तिचं घर शिकतं आणि समाज शिकतो. आणि समाज न शिकू देण्यासाठी जर तुम्ही बघितलं नवरात्र उत्सवामध्ये तर मोठा कार्यक्रम करणाऱ्यांमध्ये सगळ्यात ह्या ज्या बाकीच्या जाती आहेत ह्या पुढाकार ह्यांचा पुढाकार जास्त आहे. माझं फक्त सगळ्यांना एकच म्हणणं आहे की जे महामायाने केलं होतं, जे महाप्रजापतीने केलं होतं आणि गौतम बुद्धांनी स्वतः म्हटलं होतं की निर्वाणाचा मार्ग हा सर्वांसाठी समान आहे. निर्वाणाचा मार्ग हा फक्त पुरुषांसाठीच नाही तर तो स्त्रियांसाठीही आहे. तर हे जे त्यांचे विचार आहे हे आपल्यामध्ये जर रुजवायचे असतील, आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर स्त्रीला पहिल्यांदा मोठं करणं खूप गरजेचं आहे आणि तिचं तिला शिक्षण देणं खूप महत्वाचं आहे. हे जेवढे महापुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचे जर आपण वाचन केलं, आता इथे मला वाटतं आज आपला जे वर्षावासाचा हे चालला होता तो संपलेला आहे. तर वर्षावासामध्ये बऱ्याच विहारांमध्ये बुद्ध आणि धम्म हा हे पुस्तकाचं पठण केलं जातं. हा, याही विहारामध्ये ते केलं जातं. तर हे बुद्ध आणि धम्म बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्याचं पठण जे आपण करतो आहोत, तर त्या पठणातूनच आपल्याला हे कळलं पाहिजे की त्यामध्ये काय काय दिलेलं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने या धम्माचं पालन करायचं आहे. आपल्याला धम्म ज्यावेळेस आपण विपश्यनेला जातो, मला वाटतं केलेली असेल इथे बऱ्याच जणांनी, कोणी कोणी केलेली इथे विपश्यना? जर नसेल, ज्यांनी केलेली आहे त्यांना खूप चांगलं माहिती आहे की मी स्वतःला कसं प्रज्वलित करायचं आहे, माझ्यातच सगळं आहे हे त्यांना इथे चांग माहिती असेल की माझ्यातच सगळं आहे. जेव्हा आपण इतरांना दोष देतो त्या त्यावेळी आपल्याला कळतं की तो दोष त्याचा नाहीये, तो माझ्या स्वतःतला आहे. तर हे जेव्हा आपल्याला कळणार आहे त्याच्यासाठीचा एक सर्वात सोपा उपाय की जो अतिशय स्वस्त, माफक, कुठलाही दर नाही आणि अशी अतिशय काय सोप्या पद्धतीने त्याची एंट्री करायची आहे, विपश्यनेला बसायचं आहे आणि फक्त दररोज दहा मिनिटं जरी विपश्यना केली तर ते वातावरण जे बनतं आहे घरातलं, ती एक व्यक्ती जरी विपश्यना करून आलेली असेल तर त्या घरातलं पूर्ण वातावरण हे पवित्र होतं. त्या घरातलं वातावरण पवित्र झालं म्हणजे ऑटोमॅटिक तिच्या संपर्कात येणारी जेवढी त्या घरातली लोक आहेत ते पवित्र होतात. हे समाजाला अजून माहीत नाहीये आणि त्याचा प्रसार होत नाहीये. ज्या ज्यावेळी मी चार ठिकाणी विपश्यनेला जाऊन आलेली आहे, चारही ठिकाणी इतर समाजातली लोक सगळ्यात जास्त आहेत आणि त्याच्यामध्ये नॉन महाराष्ट्रीयन जास्त आहेत. नॉन महाराष्ट्रीयन म्हणजे त्या लोकांना कळलेलं आहे की गौतम बुद्धांचा धम्म काय आहे आणि ते तिथे येऊन, आता तर तुम्हाला मला सांगायला अतिशय वाईट वाटतं की जे पॅगोडा झालेला आहे बोरिवलीला, त्याचे जर आपण सगळे संयोजक, आयोजक, तिथली जी बॉडी जर बघितली तर सगळी गुजराती लोकांची आहे. म्हणजे आपल्या गौतम बुद्धांचा धम्म गुजरात्यांनी हातात घ्यावा तर ते तुम्हाला धम्म सांगतील का, ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने जसा वेळ मिळेल तशी विपश्यना करणं आणि गौतम बुद्धांचा धम्म आत्मसात करणं अत्यंत गरजेचं आहे जर आपल्याला पुढे हे नवराष्ट्र माता उत्सव हा जर पुढे टिकवायचा असेल. आणि तसं फक्त तिथे जाऊनच तुम्ही विपश्यना करू शकता असं नाहीये, तर ती विपश्यना या जर विहारामध्ये सुरू केली तर मला वाटतं हा निश्चितच पर्याय राहील इतर समाजासाठी की इथे सुद्धा पवित्र अशा ठिकाणी जाऊन जर आपण ध्यान धारणा दहा मिनिटासाठी जरी केली, फक्त पौर्णिमेच्या दिवशी जरी केली तर हा परिसर पूर्ण पवित्र होणार आणि इथे येणारा प्रत्येक व्यक्ती पवित्र होणार. असं जर आपणही प्रसार करायला सुरुवात केली तर कदाचित हे जी आज धम्मभूमी आहे ही चौपट पद्धतीने वाढेल. आणि जसं फक्त पॅगोडाला लोक दान देत आहे किंवा फक्त इगतपुरीला दान देत आहे, तसं दान इथे आपल्याला मागण्याची गरज पडणार नाही, ते ऑटोमॅटिक आपल्याकडे सुरू होईल. तर हे कशासाठी करायचं आहे, तर हा स्त्रीचा सन्मान म्हणजे देश महान हे जे मी म्हणते आहे, तर ते जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याला गौतम बुद्धांच्या धम्माचा आणि गौतम बुद्धांच्या शीलांचा इथे आपण जर प्रसार केला, प्रचार केला तर ते खूप जास्त संयुक्तिक ठरेल. आणि आज या बालिका आपल्या पुढे आल्या होत्या, त्या जर अशा बालिका येऊन जर इथे त्या पद्धतीने आचरण करतील तर हा समाज खूप मोठा होईल असं मला वाटतं. आणि म्हणून हे जे नवराष्ट्र माता उत्सव हा जो आज सुरू केलेला आहे आणि त्या निमित्ताने या इतक्या पावनभूमीमध्ये मला बोलवलं आणि तेही प्रमुख वक्त्या म्हणून मला बोलवलं, तर मला निश्चित असं वाटतं की तुमच्या मनातील जी काही एक भावना होती की महामाया कोण होत्या, त्यांचा तर काळ कालावधी आपण बघितला तर फक्त सात दिवसांचा होता. महामायांनी जन्मसुद्धा गौतम बुद्धांना कुठे दिलेला होता तर एका वनामध्ये, उपवनामध्ये दिलेला होता. त्यांना स्वप्न पडलं होतं, एक मोठा मस्त पांढरा शुभ्र हत्ती त्यांच्या स्वप्नात आलेला होता आणि त्या स्वप्नाचा अर्थ त्यावेळी काढला होता की हा जो जन्माला येणार आहे व्यक्ती ही खूप मोठी महान व्यक्ती बनणार आहे. आणि त्या पद्धतीनेच गौतम बुद्धांचा पूर्ण जीवन हा क्रम झालेला होता. तर त्याच्यानंतर महाप्रजापतींनी त्यांचं जे संगोपन केलं होतं सिद्धार्थांचं, ते अशा पद्धतीने केलं होतं की ही एक महान व्यक्ती आहे, ही महान व्यक्ती आहे. जेव्हा आई म्हणते एखाद्या मुलाला की माझा मुलगा खूप हुशार आहे तर तो मुलगा निश्चित मोठा होतो. जेव्हा आईच म्हणते की माझ्या मुलाला काहीच येत नाही, त्यावेळेस त्या मुलाला स्वतःला वाटायला लागतं की माझी जननीच जर मला म्हणते की मला काही येत नाही म्हणजे मला येत नाही. तर माझं सगळ्या भगिनींना सांगणं हेच आहे की आपल्या घरातील मुलं असतील, आपल्या आजूबाजूची मुलं होती असतील तर त्यांना तुम्हाला येत नाही म्हणू नका. त्याच्यामध्ये कुठल्याही विकार असू द्या, काहीही असू द्या, तू हुशार आहेस म्हणा, तू बेस्ट आहेस म्हणा, तो मुलगा मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि होऊ शकतं की तो उद्या, कारण गौतम बुद्ध ही एकटेच नाही झाले, गौतम बुद्ध खूप झालेले आहेत, पण गौतम बुद्धांसारखं बनण्यासाठी मातेला तेवढं महाप्रजापती व्हावं लागणार आहे. आणि म्हणून मी म्हणते की आज हा जो कार्यक्रम आहे आणि इथे आज इतक्या सुंदर रीतीने तुम्ही ऐकलं, ऐकून घेतलं, मला त्याचं रिॲक्शन दिल्या टाळ्यांच्या गजरामध्ये, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Thank you sir.